अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 27 एप्रिल, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे मराठी नववर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीचं व्रत आपण सगळेच भक्तिभावाने करत असतो. दिवसभर आपण उपवास करत असतो. रात्री आपण चंद्राचं दर्शन घेऊन हा उपवास सोडत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी आपल्याला या 5 पैकी जमेल तो उपाय आवर्जून करायचा आहे. कारण चतुर्थीच्या दिवशी बघा, गणेश तत्व हे जागृत अवस्थेमध्ये असते. यामुळे या तिथीवरती काही उपाय केले तर त्या उपायाचं निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होत असते असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी अतिशय प्रभावी असे 5 उपाय सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे, ज्ञान देणारे देवता आहे. व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट ते हिरावून घेतात आणि आपल्याला भरभरून सुख देतात. जो व्यक्ती अगदी भक्तिभावाने बाप्पांची पूजा करतो त्या भक्ताला हाकेला धावून जाणारे हे देवता आहेत. या बाप्पांना समर्पित असणारी ही चतुर्थी आज आहे. म्हणून आपल्याला या संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. पहिला उपाय हा तुम्हाला नोकरी प्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुम्ही नोकरी शोधत आहात तर पण तुम्हाला मनासारखी नोकरीही मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नसेल, तुम्ही भरपूर शिकले आहात परंतु तुम्हाला कुठेही नोकरी मिळत नसेल तर नोकरी प्राप्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज संकट चतुर्थी आहे तर या दिवशी गणपती बाप्पांना 5 हळकुंड अर्पण करायचे आहेत. एक पिवळा कापड घ्यायचा आहे. या पिवळ्या कापडामध्ये 5 हळकुंड ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, श्री गणाधिपताय नमः, श्री गणाधिपताय नमः. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. नंतर ते आपण कापड, पिवळा कापड वरती तुम्ही हळकुंड ठेवले होते ना, त्या कापडाची तुम्हाला पोटली बांधायची आहे आणि मंदिरामध्ये जाऊन ही पोटली बापाच्या चरणी तुम्हाला अर्पण करायची आहे. असं केल्याने बघा, व्यक्तीला नोकरी मिळते, नोकरीमध्ये त्यांचं प्रमोशनसुद्धा होते आणि धनात अपार वाढ होते. यामुळे नोकरी प्राप्तीसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला आजपासून एकूण 10 दिवस करायचा आहे. म्हणजे आजपासून या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. दररोज 5 हळकुंड घ्यायचे आहेत, पिवळा कापड घ्यायचा आहे, त्या पिवळ्या कापडावरती ते 5 हळकुंड ठेवायचे आहेत. आता मी सांगितलेला तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि त्या मंत्र 108 वेळेस म्हणणं झाल्याच्या नंतर त्याची पोटली बांधायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला अर्पण करायची आहे. आता दुसरा उपाय तुम्हाला कशासाठी करायचा आहे हे करून पहा, हे अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्याचबरोबर बघा, पुढचा उपाय हा पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. आर्थिक संकटातून मुक्त होण्यासाठी जर तुम्ही भरपूर कष्ट मेहनत करत आहात परंतु तुमच्याकडे पैसा टिकतच नाही, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी या येतच असतील, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं आहे, या सगळ्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि तुमच्या हातात पैसा टिकवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे पहा. या दिवशी गणपती बाप्पांना गुळाचा आणि तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, गूळ घ्यायचा आहे, तो गूळ तुम्हाला खिसायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. ते एकत्र मिक्स करून तुम्हाला अगदी छोटे छोटे तुम्हाला लाडू करायचे आहेत आणि गणपती बाप्पांना हा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. असं केल्याने आर्थिक संकट दूर होतील. हा उपाय प्रत्येक महिन्याला तुम्हाला करायचा आहे. पुढचा उपाय हा मुलांसाठी करायचा आहे, मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. ज्या मुलांसोबत नशिबाची साथ असते ते मुलं प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करत असतात. हा उपायासाठी तुम्हाला 21 दुर्वा लागणार आहेत, 21 शमीपत्र घ्यायचे आहेत आणि एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. सोबतच सुती पांढरा धागा तुम्हाला घ्यायचा आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर जास्वंदाचं फूल, शमीपत्र तुम्हाला बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि दुर्वा त्यांच्या हाताजवळ अर्पण करायच्या आहेत. कारण बाप्पांनी या दुर्वा ग्रहण केल्या होत्या, या कधीच चरणी अर्पण करायच्या नसतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो धागा तिथे अर्पण करायचा आहे. मुलं मोठी असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वेळेस तुम्हाला तिथेच बसून गणपती अथर्व शिष्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. मुलं छोटी असेल तर तुम्हीच पठण करा, जर तुमचे मुलं मोठे असेल तर मुलांकडूनच तुम्हाला पठण करून घ्यायचं आहे, वाचून घ्यायचं आहे. वाचल्याच्या नंतर ते धागा तिथं उचलायचा आहे आणि मुलांच्या तुम्हाला हाताला बांधायचा आहे. पुढचा उपाय आहे तो मानसिक तणाव दूर करण्यासाठी करायचा आहे. एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावर सुपारी ठेवायची आहे. सुपारीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे. ही सुपारी बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय आहे ते एखादा तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल, या व्यवसायामध्ये यश मिळण्यासाठी तुम्हाला गुळाचे लाडू, काहीच टाकायचं नाही त्या लाडूमध्ये तुम्हाला अखंड गुळाचे लाडू तुम्हाला बाप्पाला अर्पण करायचे आहेत. आता हे कसं करायचं आहे, फक्त हे गुळाचे लाडू तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे. गूळ खिसून अगदी छोटे छोटे लाडू बनवायचे आहेत आणि ते अर्पण करायचे आहेत. असं तुम्हाला 11 चतुर्थी करायचे आहेत. 11 संकट चतुर्थी तुम्हाला गुळाचे लाडू बाप्पांना अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे 5 उपाय करायचे आहेत. जो जमल तो उपाय तुम्हाला आज संकट चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. 5 हळकुंडाचा उपाय पण अत्यंत प्रभावीशाली आहे. तुम्हाला 5 पैकी जो उपाय जमेल तुम्हाला तो उपाय करायचा आहे. आणि 11 हे जे लास्टचा उपाय सांगितला होता मी गुळाचे लाडू, तर ते तुम्हाला 11 संकट चतुर्थी तो उपाय करायचा आहे. आणि जे हळकुंडाचा उपाय आहे ते तुम्हाला सलग 10 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे अगदी सोपे उपाय आहेत पण अत्यंत फलदायी उपाय आहेत. त्यामुळे तुम्हाला जो जमेल तो उपाय आजच्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.